आज तुम्ही गेलात परदेशामध्ये, अमेरिकेमध्ये गेलात, ब्राझीलमध्ये गेलात, आज त्या देशात जगात 2 नंबरचं गव्हाचं उत्पादन कुठून होतं याची माहिती घेतली तर त्याचं नाव भारत हे निघतं. आज तुम्ही थायलंडसारख्या देशामध्ये गेलात तर त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणावर तांदूळाची आवक होते, ती कुठून होते हे बघितलं तर ते महाराष्ट्राचं आणि भारताचं होते. आणि त्याचं कारण इथल्या शेतकऱ्यांनी घाम गाळलेला आहे. आणि तीच गोष्ट तुरीची, तीच गोष्ट साखरेची, प्रत्येक गोष्टीच्या संबंधित आहे. आणि म्हणून आम्ही फुकट धान्य देतो याच्या गप्पा मारू नका. हे धान्य या देशातल्या शेतकऱ्यांनी जो काळ्या आईची इमान राखतो आणि मेहनत करतो, घाम घालतो, त्याच्या मेहनतीनं या देशाची कोठारं भरलेली आहेत. आणि त्यामुळेच आज धान्य कमी किमतीमध्ये ते मोफत देण्याची ताकद या सरकारची झालेली आहे. आणि हे सगळं तुम्ही लोकांनी केलेलं आहे.